नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की नामसाधना आणि या नामसाधनेचं महत्त्व समर्थनगरीच्या माध्यमातून आपल्याला सर्व महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राच्या बाहेर असेल, या नामसाधनेचं महत्त्व कळालेलंच आहे. तसेच पूर्वीपासूनच या स्वामींच्या श्री वटवृक्ष मंदिरामध्ये अनेक जे स्वामी भक्त, महिला, पुरुष, स्त्री, वृद्ध असतील, अपंग असतील, या सर्व लोकांनी, भक्तांनी या ठिकाणी नामजपाच्या वह्या या श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या कार्यालयामध्ये असेल, गाभाऱ्या मंदिरात असेल, हे जमा करत असतात. त्याच पद्धतीने गेल्या दोन ते तीन वर्षापासून समर्थनगरीच्या माध्यमातून देखील शेकडो वह्या, शेकडो नामजपाच्या वह्या या ठिकाणी जमा होत असतात आणि एक मोठा कार्यक्रम घेऊन देखील या ठिकाणी त्या वह्या देण्याचा कार्यक्रम या समर्थनगरीचे संस्थापक अध्यक्ष असलेले सैदप्पाजी इंगळे, त्यांचे सर्व सहकारी, महिला मंडळाचे सर्व ग्रुपचे सदस्य हे या ठिकाणी सामूहिकरित्या येऊन वह्या देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करतात. मग त्या वह्याचा जो उपयोग आहे तो उपयोग श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचं दर्शनासाठी येणाऱ्या लोकांना आपण अंगाऱ्याच्या माध्यमातून देखील तो उपयोग करतो. तसेच या ठिकाणी वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचं जे जे बांधकाम चालू आहे, म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला द्यायचं झालं तर आपल्या मंदिरालगतच श्रीकृष्णाचं मुरलीधराचं मंदिर या ठिकाणी बांधकाम चालू आहे. त्यामध्ये दर्शन रांग असेल, भक्तनिवासची उभारणी असेल, असे त्या ठिकाणी उपक्रम चालू आहेत. तर त्या ठिकाणी देखील पायामध्ये या सर्व जप वह्या घालण्यात आलेल्या आहेत आणि उर्वरित जे वह्या वगैरे असतील जपाचे लिहिलेले, त्याचा देखील उपयोग आम्ही देवस्थानच्या वतीने अंगाऱ्यासाठी या ठिकाणी करतो. तरी पुन्हा जर कोणा भक्ताला वगैरे, कोणाला महिलांना असेल, कोणाला तरुण मंडळींना असेल, यामध्ये जर सहभाग नोंदवायचा असेल तर निश्चितच त्यांनी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानशी संपर्क साधावा अथवा समर्थनगरी या देखील संस्थेशी संपर्क साधावा, अशा प्रकारचं मी आवाहन करतो. श्री स्वामी समर्थ.
महाराज की जय. श्री स्वामी समर्थ की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्था भक्ते स्वामी समर्था भक्ते शरणावे जगपते आसनो हो स्वामी राया सर्वांगी समर्था शरणावे समर्था शरणावे वाळतो स्वामी समर्था भक्ते स्वामी समर्था शरणावे जगपत पूर्ण ब्रह्म देवादेव निरंजनी भाव स्वामीराया भाव भक्ताचा भाव हो स्वामीराया वाळतो काकडाची स्वामी समर्था स्वामी समर्था भक्ते शरणावे जगपत स्वामी राया स्वामी तुम्ही कृपा धीर सुखीन हो द्या दर्शन स्वामी राया सुखीन हो द्या दर्शन स्वामी दास शरण तुझे स्वामी दास शरण तुझे भाव भक्ती हो स्वामी राया वाळतो काकडाची स्वामी समर्था भक्ते स्वामी समर्था भक्ते शरणावे जगपत माझ्या परमहंसराया दत्तगुरुराया तन मन धन सतो वाहिल पाया भक्तिहीन बुद्धिहीन क्रियाहीन करणो मी पापा स्वामीया करणो मी पापा अनाधी अपराधी चुकलो तो मायबापा वायतो काकडाची माझ्या परमहंसराया दत्तगुरुराया तन मन धन सतो वाहिल पाया पत्र पुष्प उदक स्वामी की जय राम पक्षातो स्वामी की जय राम पक्षाव पत्र पुष्प उदक स्वामी वाहितो काकडाची माझ्या परमहंसराया दत्तगुरुराया तन मन धन सतो वाहिल पाया स्वामीया ज्ञानाच्या ज्योती स्वामीया ज्ञानाच्या ज्योती प्रेमरूप अहंकार प्रेमरूप अहंकार स्वामी तुमच्या चरणी वाहितो काकडाची माझ्या परमहंसराया दत्तगुरुराया तन मन धन सतो वाहिल पाया अवधूत दर्शन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय.